पहिलं वर्ष जे होतं ते शंभर टक्के रासायनिक, दोन एकरला दीड टन उत्पन्न आलं होतं. मागच्या वर्षी पन्नास टक्के रासायनिक, पन्नास टक्के नैसर्गिक आमच्या पद्धतीनं सव्वा चार टन उत्पन्न आलं. उत्पन्न वाढलं, लक्षात घ्या. आता ह्या वर्षी बागेमध्ये जी फळधारणा दिसते, जे घड दिसत आहेत, तर आत्ता त्यांच्या काम करणाऱ्या जोडीला पण विचारलं, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मालकांना विचारूया की जी फळधारणा जी दिसतीये ते अंदाजे उत्पन्न हे किती आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
दहा बारा टन असेल ना कमीत कमी.
दहा बारा टन. द्राक्षाच्या प्लॉटला आलो आहोत आणि हा द्राक्षाचा प्लॉट वायनरी आहे. आज आपण काशीनाथ कोळी यांच्या तोंडातून वायनरी प्लॉटला नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं ज्या प्रकारे फळधारणा झाली आहे, ज्या प्रकारे त्याच्यामध्ये ब्रिक्स आलेला आहे आणि ज्या प्रकारे उत्पन्न आपल्या डोळ्याला दिसतंय, या संदर्भात आपण या अनुभवी शेतकऱ्यांच्या बरोबर एक थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आणि माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना आणि इस्पेशली जो द्राक्षाचा पट्टा आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर आहे, सांगली आहे, या भागात जास्त होतं आणि नाशिक पट्ट्यामध्ये ज्या ठिकाणी जास्त द्राक्ष होतात, तर त्या माझ्या सगळ्या कष्टकरी द्राक्ष उत्पादक बांधवांसाठी आज हा अतिशय वेगळा आणि थोडक्यातला व्हिडिओ आपण सर्वांनी बघा आणि सगळ्यांनी हा विचार करा की नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं द्राक्ष घेता येतात का. मला नेहमी अनेक शेतकरी मित्रांचे माझ्या फोन आलेत की सर तुम्ही नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीसंदर्भात चर्चा करता, सांगता, मार्गदर्शन करता, पण अशी काही पिकं आहेत जी द्राक्षासारखी, ज्याला माझ्या कष्टकरी शेतकरी बांधवांचं म्हणणं असं आहे की द्राक्ष ह्या पिकाला रसायन वापरल्याशिवाय त्याचं उत्पन्न घेता येत नाही. याच्या आधी अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत, अनेक धडपडी लोक आहेत, आम्ही काय पहिलेच नाही आहोत आणि असा आमचा दावाही नाही आहे. पण माझ्या शेतकरी मित्रांच्या मनामध्ये जी असुरक्षिततेची भावना आहे, जो वैचारिक गोंधळ आहे, किंवा त्या लोकांना त्यांच्या अनुभवाप्रती, त्यांच्या अनुभवांचा मी आदर करतो, पण त्यांना असं म्हणायचं आहे की रसायन वापरल्याशिवाय द्राक्ष उत्पादन घेऊ शकत नाही. अशा माझ्या सर्व मित्रांसाठी आज हा आम्ही विषमुक्त, कुठलंही रसायन न वापरता केलेला प्लॉट आम्ही हा केलाय. आम्ही म्हणजे आज काशीनाथ कोळी साहेबांनी यांनी स्वतः कष्ट करून केलेला आहे.
ते अनेक वर्ष द्राक्ष घेत आहेत. ही पाच वर्षाची बाग आहे. आज आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया. आणि मित्रांनो, आता सगळ्यात वाईट अशी गोष्ट झाली आहे की आपण लोक कष्ट करून अफाट पैसा खर्च करून द्राक्ष उत्पन्न घेतो आहे, पण आज समाजामध्ये आज हे खाणारी जी लोक आहेत त्यांच्यामध्ये जबरदस्त आता जागरूकता निर्माण होती आहे. द्राक्ष खाल्ल्यामुळे माणसं आजारी पडतात हा एक जबरदस्त समाजामध्ये संदेश गेलेला आहे. त्यामुळे दुर्दैवानं द्राक्ष खाणाऱ्या लोकांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली आहे. किंवा आजकाल मी सुद्धा बघतोय की अनेक मोठ्या लोकांच्या घरामध्ये लहान मुलांना, स्त्रियांना आणि म्हाताऱ्या माणसांना त्यांचं आरोग्य जपण्यासाठी द्राक्ष खाऊ नका असं सांगण्यात येत आहे. ही तुमच्या माझ्यासाठी धोक्याची घंटा आहे. आपलं द्राक्ष आपण एवढ्या कष्टानं करतो ती समाजातील लोकांनी खावी म्हणून, पण त्याच्यावरच्या अतिरिक्त रासायनिक वापरामुळं जर माझ्या समाजातील, माझ्या गावातील, माझ्या देशातील लोकांचं आरोग्य धोक्यात येत असेल तर बांधवांनो, आपण जागरूक व्हायला पाहिजे आणि रसायनांचा वापर कमी केला पाहिजे. माझं म्हणणं तर नेहमीप्रमाणे आहे की रसायन वापरलंच नाही पाहिजे. तरीसुद्धा मोठ्या मोठे अभ्यासू द्राक्ष उत्पादक असं सांगतायत, मलाही ते लोकांनी सांगितलं की सर, द्राक्षाला रसायन वापरल्याशिवाय द्राक्ष येऊ शकत नाही. पण मी दत्तमार्गी आहे आणि मी माझ्या भगवंतावर माझी शंभर टक्के श्रद्धा आणि विश्वास आहे. आम्ही जे काम करतो आहोत, Mission Organic जे काम करत आहे ते दत्तगुरूंच्या आशीर्वादानं. आणि आज मला तुम्हा सगळ्यांना सांगायला आनंद होतोय की ज्या आज निंबर्गीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या आमच्या कोळी साहेबांनी आणि यांचे चिरंजीव जे आहेत, जे उमेश कोळी, तेही अभ्यासू आहेत, यांनी ह्या तंत्रावर विश्वास ठेवला आणि भगवंतावर श्रद्धा ठेवली आणि आमच्याबरोबर गेली दोन वर्ष ह्या द्राक्षाच्या प्लॉटला आपण नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं प्रयोग करतो आहोत. पहिल्या वर्षी यांचं सुद्धा मन थोडं हलत होतं, भीती वाटत होती, त्यामुळं मागच्या वर्षी पन्नास पन्नास टक्के त्यांनी वापरलं, नैसर्गिक पन्नास टक्के आणि रासायनिक पन्नास टक्के. अतिशय सुंदर रिझल्ट आला. आणि त्यानंतर ह्या वर्षी आमच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शंभर टक्के ही बाग नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि हाच त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आज अखंड महाराष्ट्र बघणार आहे. हा प्लॉट तुमच्या समोर आहे. आज आपण काशीनाथ कोळी साहेबांच्या तोंडातून नैसर्गिक शेतीचे त्यांचे अनुभव, त्यांना गेले वर्षभरामध्ये काय अनुभव आले, शेतामध्ये कीड आली का, आभाळ आल्यानंतर गडबड झाली का, जी सतत लोकांना भीती असते की वातावरण बदललं की आपण लगेच ट्रॅक्टर काढून पटापट फवारण्या घेतो, तर ह्या संदर्भात यांनी कुठल्या फवारण्या घेतल्या, काय केलं, काय केलं नाही, हा अनुभव आपण आज साहेबांच्या तोंडातून ऐकूया. तुम्ही सर्व लोकांनी अतिशय शांतपणे आणि गंभीरपणे हा विषय घ्यावा आणि या संदर्भात हे मार्गदर्शन सरांच्याकडनं आपण घ्यावं. दादा नमस्कार.
आपण गेली दोन तीन वर्ष संपर्कात आहोत आणि दिनेश सर, दिनेश धोत्रे साहेब आमचे सोलापूरचे आमचे बंधू जे सतत तुमच्या संपर्कात आहेत आणि आम्ही वारंवार येऊन तुम भेट दिलेली आहे तुम्हाला, उमेश सरांना मार्गदर्शन केलेलं आहे.
हो सर. भेट दिलेलं, मार्गदर्शन केलेलं आहे.
तर तुम्ही मला सांगा की दादा, याच्या आधीच्या रासायनिक फवारण्या आपण करत होतो आणि आता गेल्या वर्षीपासून आपण रासायनिक फवारणी थांबवले, अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतलेल्या आहेत, तर तुम्हाला फरक काय जाणवतो आहे रासायनिक आणि आपल्या नैसर्गिकमध्ये, तो जरा तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
हो, थांबवलं. हो, नाही म्हणजे रासायनिक फवारणी केल्या जास्त खर्च खर्च करण्यापेक्षा हे जी कमी खर्चात आणि चांगले आकार आणि खर्च कमी.
हां, खर्च कमी आहे. पण तुम्ही मला सांगा की रोगराई आली का?
हो, नाही अजिबात नाही. बाकीच्या बागांना हा खरं सांगतो, माझी बागच सांगते, मी सांगत नाही, बागाचे मण्या सांगते, आकार सांगते.
हे खरं सांगताय तुम्ही? तुमच्या आसपासच्या ज्या रासायनिक बागा आहेत त्यांचं रोगराईचं प्रमाण आणि आपल्या बागेचं रोगराईचं प्रमाण या वर्षी काय होतं?
हा, लय फरक पडलेला आहे.
फरक पडलेला आहे.
हा, त्यांची बुरशी म्हणा, ही मावा म्हणा, ही जी जी ही असते रोगराई त्यांचे हटले नाहीत.
दिनेश सर, हां बर, त्यांची हटले नाही.
पण हा पण आमच्या दुसरे कुठले रासायनिक न फवारणी करता त्याच्यातनं मेकअप झालेलं आहे.
ओके, मेकअप झालेला आहे.
हम्म.
शेतकरी मित्रांनो, आज कोळी साहेबांचं हे वाक्य लक्षात घ्या. आज निंबर्गी परिसरामध्ये प्रचंड द्राक्ष बागा आहेत. दक्षिण सोलापूरचा हा भाग द्राक्षपट्टा आहे. आज हा अनुभवी शेतकरी सांगतोय की आपल्या परिसरामध्ये असलेल्या द्राक्ष बागामध्ये छोटे छोटे बुरशीनाशक भरपूर बुरशी प्रमाणातले अनेक रोग आलेले होते आणि ते हटले नाहीत. रासायनिक वापरून फवारण्या हटले नाहीत. पण या बागेमध्ये कुठलंही रासायनिक फवारणी केलेली नाही. फक्त अन्नपूर्णा नावाचा आमचा झाडपाल्याचा काढा त्यांनी वापरलेला आहे. त्या वापरल्यामुळं ह्या बागेला रोगराई आली नाही आणि कुठल्याही प्रकारची रासायनिक फवारणी करण्याची गरज पडली नाही.
गरज पडली नाही खरंच.
आणि अत्यंत कमी खर्चामध्ये आणि अत्यंत कमी कष्टामध्ये ही बाग झालेली आहे.
हम्म.
सुंदर उत्पन्न आलंय. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघाल तर सगळ्या घड चांगले आहेत, मण्यांची साईज एकसारखी आहे आणि ब्रिक्स जे आहेत ना ते साधारण चोवीस ते पंचवीस ब्रिक्स आलेले आहेत.
एक सारखे सारखे. हा,
नैसर्गिक पद्धतीनं शेती केल्यानंतर जो गोडवा आहे हा नैसर्गिक आहे. गोडवा आणण्यासाठी कुठलंही रसायन वापरलेलं नाही. आणि दादा, मला ही एक महत्त्वाची गोष्ट सांगा की हे काम करत असताना तुम्हाला आनंद समाधान पहिल्यांदा मिळालं का?
हे भरपूर मिळालं.
नक्की
खर्च कमी आणि उत्पन्न व्यवस्थित.
उत्पन्न. मला सांगा, दोन वर्षापूर्वी आम्ही तुमच्या काम करणाऱ्या माणसाला आणि उमेश सरना विचारलं तेव्हा ह्या दोन एकरला तुम्हाला काहीतरी दीड टन उत्पन्न आलं होतं असं, बरोबर?
हा, पहिल्या वर्षी हा निघाला.
दीड टन आलं होतं.
हा हा, सव्वा चार सव्वा चार निघाला.
मागच्या वर्षी किती टन आलं उत्पन्न? ऐकलं तुम्ही मित्रांनो, पहिलं वर्ष जे होतं ते शंभर टक्के रासायनिक, दोन एकरला दीड टन उत्पन्न आलं होतं. मागच्या वर्षी पन्नास टक्के रासायनिक, पन्नास टक्के नैसर्गिक आमच्या पद्धतीनं सव्वा चार टन उत्पन्न आलं. उत्पन्न वाढलं, लक्षात घ्या. आता ह्या वर्षी बागेमध्ये जी फळधारणा दिसते, जे घड दिसत आहेत, तर आत्ता त्यांच्या काम करणाऱ्या जोडीला पण विचारलं, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मालकांना विचारूया की जी फळधारणा जी दिसती आहे ते अंदाजे उत्पन्न हे किती आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
दहा बारा टन असेल ना कमी.
दहा बारा टन. अंगावर काटा आलेला आहे माझ्या. आज मला यांचे आभार मानायचे आहेत, कारण आज महाराष्ट्रातले सगळे शेतकरी हे ऐकणार आहेत. विना रसायन दीड टनाचा प्लॉट साडे सव्वा चार टनला गेला. शंभर टक्के रसायन मुक्त प्लॉट, नैसर्गिक पारंपरिक मिशन ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन दहा ते बारा टन. ऐकलं सगळ्यांनी व्यवस्थित? मला सांगा, नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं किंवा सर्व लोकांना जे म्हणायचं असतं की सेंद्रिय शेती केल्यानंतर उत्पन्न घटतं, दादा काय म्हणाले आता, सेंद्रिय शेती केल्यावर त्यांचा दीड टनाचा गेला सव्वा चार टनाला मागच्या वर्षी, ह्या वर्षी दहा ते बारा टनाला, दीडवरनं दहा टन, दहा पट उत्पन्न. आणि खर्च किती? मला उमेश सरांनी सांगितल्याप्रमाणे एक लाख साठ हजार रुपये खर्च हा एकरी येत होता आणि आमचा खर्च हा सगळा मिळून चाळीस हजार रुपये आलेला आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही एक लाख वीस हजार रुपये एकरी फायद्यामध्ये आला आहात आणि उत्पन्न तुमचं दीड टनाचं दहा ते बारा टनाला गेले असं यांचं म्हणणं आहे. पुढच्या पाच दिवसामध्ये याची तोडणी आहे, तेव्हा आपल्याला तोडणी केल्यानंतर त्याचं एक्झॅक्ट उत्पन्न कळेल. तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन किंवा या व्हिडिओमध्ये ॲड करेन. मित्रांनो, मी हात जोडतो तुमच्यासमोर, कशा करता माहिती आहे, हे तुमच्या तब्येतीकरता. आज जे शेतकरी रसायन फवारत आहेत उत्पन्न भरपूर येण्यासाठी, त्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये आरोग्य धोक्यामध्ये आहे. फवारणीचा माणूस सुद्धा आजारी पडतो आहे आणि फवारणी केल्यानंतर ते खाणारी माणसं सुद्धा आजारी पडतायत. समाजामध्ये द्राक्ष खाऊ नका असा अपप्रचार चालू आहे, हे योग्य नाही आणि हे तुमच्या माझ्या हातात आहे. आपण आपल्या समाजाला, आपल्या देशाला, आपल्या गावामध्ये अतिशय उत्तम आरोग्यदायी अन्न देणं हा तुमचा माझा कर्म आहे आणि तुमचा माझा धर्म आहे. Mission Organic ह्यासाठीच चोवीस तास कार्यरत आहे. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी रसायनाचा वापर हळूहळू कमी करा मित्रांनो. मी तर म्हणेन थांबवा, आम्ही आहोत ना तुमच्याबरोबर. Mission Organic ही स्वयंसेवी संस्था आहे. आम्ही कन्सल्टिंग, काउन्सिलिंग, व्हिजिट पैसे घेत नाही. ऐकलं तुम्ही? हे सगळं मोफत सुरू आहे. आज तुम्ही समोर या सरांना विचारा, आज काशीनाथ कोळींना विचारा, माऊली आम्ही इतक्यांदा आलो, कधीतरी तुमच्याकडे आम्ही पैशाची मागणी केली का?
हे नाही, पैशाची मागणी नाही, उलट सल्ला व्यवस्थित देऊन मा- मार्गदर्शन केल्यामुळे हे झालं.
यांचं म्हणणंही आहे, कारण आम्हाला हेच करायचं आहे. आपल्याला देशामध्ये, आपल्या भागामध्ये आपल्याला उत्तम आरोग्यदायी विषमुक्त अन्न तयार करायचं आहे आणि आपल्या देशातील सर्व जनतेच्या आरोग्याची काळजी आज माझा कष्टकरी शेतकरी आणि आम्ही आपण मिळून घ्यायची आहे. आज ह्या सगळ्या आमच्या धडपडीला, कष्टाला आणि प्रचंड आम्हाला होणाऱ्या विरोधाला टाळून सुद्धा आज असे शेतकरी आमच्यावर उभारत आहेत, म्हणून आम्हाला काम करण्याची आमची ताकद वाढते आहे, आमची एनर्जी वाढते आहे. आणि मी तर यांच्यामध्ये माझी माऊली बघतो, मी माझा परमेश्वर बघतो, कारण कष्टकरी माणसाच्या बरोबर भगवंत हा नेहमी उभा असतो.
आज शंभर लोकांच्या मध्ये एक दोन माणसं आमचं ऐकतायत, पण ही विचारांची लावलेली पणती कधी दीपमाळ होणार हे तुम्हाला मला कळणार नाही. आणि आज कोळी साहेबांसारखे माऊली आमच्याबरोबर आहेत. आज त्यांनी विश्वासानं श्रद्धेनं हा प्लॉट केलाय आणि त्या श्रद्धेला, त्या विश्वासाला भगवंतानं हे दान त्यांच्या पदरामध्ये टाकलंय. आज एक दीड टनाचा प्लॉट दहा टनाला गेला. अजूनही काय हवं, आज अतिशय माणूस समाधानी आहे, सुखी आहे. आज त्यांच्या चेहऱ्यावर बघा, त्यांचं हास्य कसं आहे, त्यामुळे ते खुश आहेत आणि त्यांच्या खुशीमध्येच माझी खुशी आहे. कारण असे शेतकरी तयार व्हायला पाहिजेत ज्यांनी उत्पन्न जास्त मिळवलं पाहिजे, स्वतः चांगले झाले पाहिजेत आणि स्वतःबरोबर समाजाचं आरोग्य सुद्धा त्यांनी सुधारलं पाहिजे. तुम्ही कोळी साहेब मला सांगा की याच्यापुढे तुम्हाला पुन्हा रसायन करायचं आहे की ह्या मार्गातनं तुम्ही जाणार?
नाही नाही, हे मार्ग एकदम उत्तम आहे. खर्च कमी, माल व्यवस्थित, रोगराई नाही, परत किडे आळे पण प्रमाण कमी आहे सगळ्या गोष्टीत.
माल व्यवस्थित, रोगराई नाही, कमी आलं, बरोबर. तुम्ही समाधानी आहात ना ह्या विषयावर?
मी समाधान, एकदम उत्तम समाधान आहे.
<laughs> आनंद आहे.
म्हणजे खर्च जास्त नाही ना, वेळच्या वेळी जी सांगितल्याप्रमाणे फवारणी केल्यामुळे कीड नाश ही नाशक पण कमी होते, सगळे जमीन सुद्धा व्यवस्थित आहे.
नाही नाही आहे, नाही, बरोबर बरोबर. जमीन व्यवस्थित आहे. एक वाक्य यांचं सगळ्यांनी ध्यानात ठेवा, चांगलं उत्पन्न यायचं असेल तर मिशन ऑर्गॅनिकच्या टीमनं सांगितलेल्या पद्धतीनं संपूर्ण शेड्यूल पाळायला पाहिजे. कित्येक वेळेला मित्रांनो असं होतंय की लोक शेड्यूल संपूर्ण पाळत नाहीत, कारण संयम सुटतो, भीती वाटायला लागते, आसपासचे शेतकरी वेड्यात काढायला लागतात आणि मग आपला अवसान गळून पडतं आणि पुन्हा आपण रासायनिककडे वळतो. शेड्यूल संपूर्ण पाळल्यानंतर हे रिझल्ट आलेले आहेत. गेली दोन वर्ष हे कुटुंब आमच्याबरोबर काम करतंय, आम्ही सुद्धा अथकपणे यांच्याबरोबर मागे आहोत. सुंदर यांनी काम केलंय आणि त्या पद्धतीनं त्यांना रिझल्ट सुद्धा सुंदर आलेला आहे. आता ह्या बागेचं तुम्ही छाटणी केल्यानंतर तुम्ही खरंच छाटणी करणार.
हां
आम्हाला एक तुम्हाला प्रयोग सांगायचा आहे जो आम्ही आता आटपाडीमध्ये करतो आहोत.
चालतंय.
आमचा आमच्या टीमचा दिनेश सर आहेत, सौरभ सरवटे आहेत, या सगळ्यांचा अभ्यास आणि आमचं म्हणणं असं आहे, आम्ही याच्यावर बारकाईनं अभ्यास केलाय.
हां हो
द्राक्ष हे वर्षातून दोनदा उत्पन्न घेता येतं असं आमचं म्हणणं आहे.
येते. नाही नाही येते साहेब. गेल्या वर्षी आमच्या सुद्धा घडा एवढा पडले होत्या ना, सगळे काढून टाकले होते.
हां बर,
काढून टाकून सुद्धा शेवटी परत ऑक्टोबर सप्टेंबर छाटणीला परत चुकून राहिलेले घडा सुद्धा काढून टाकले, मोठमोठे झाले.
गड आले. <laughs> ऐकलं का मित्रांनो, आम्हाला याच्यावर आता प्रयोग करायचा आहे आणि अशा प्रयोगशील शेतकऱ्यांच्या बरोबर आम्ही तो प्रयोग करणार आहे आणि तो तुमच्या समोर ठेवणार आहे. तेव्हा तुम्ही मला सांगा, जर द्राक्ष वर्षाला दोनदा विषमुक्त आणि उत्पन्न आलं, आज दहा टन जर वर्षाला दोनदा उत्पन्न आले, पैसे कोणाला मिळणार आहेत?
आपल्याला मिळणार, आम्हालाच मिळणार.
तुम्हाला मिळणार आहेत. लक्षात घ्या, आपल्याला प्रयोगशील व्हायला पाहिजे, आपल्याला चिकित्सक व्हायला पाहिजे, पण ती चिकित्सा अति होता कामा नये. ज्या गोष्टी आपण स्वतः समजून घेतो, ज्या गोष्टी आपण अनुभवतो, त्या अनुभवा आधारित प्रयोगातून आपल्याला चिकित्सा करायची आहे आणि आपली शेती फायद्यामध्ये आणायची आहे.
आज मिशन ऑर्गॅनिकचं जे ध्येय आहे सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न, याच्या बरोबरीनंच सदृढ व सशक्त माझा शेतकरी झाला पाहिजे. आज तो आरोग्यदायी झाला पाहिजे, दवाखान्याला पैसे घालता कामा नयेत असं आमचं म्हणणं आहे. आणि भारतातल्या कुठल्याही शेतकऱ्यानं मला शेती परवडत नाही हे वाक्य उच्चारायचं नाही, ह्यासाठी मी आणि माझी टीम जिद्दीनं कार्यरत आहोत आणि लोकांना आम्ही हे प्रॅक्टिकली करून दाखवतोय की शेती कशी परवडते आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सगळ्यात गंभीर प्रश्न आज शेतकऱ्याचा जो आहे की शेतकऱ्याच्या मुलांची लग्न होत नाहीत आणि आम्ही तो विषय टेकअप केलेला आहे. मी तुम्हाला आज शब्द देतो, आम्ही ह्याच्यावर जोरदार काम चालू केलंय. आपण भविष्यामध्ये थोड्याच दिवसामध्ये, वर्षामध्ये आपण अशी परिस्थिती निर्माण करूया की ह्या ज्या काय मुली आहेत ना, ज्या आज माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांना नाकारतायत, त्या मुली उद्या शेतकऱ्यांची मुलं पाहिजेत म्हणून त्यांनी हट्ट केला पाहिजे. असं सदृढ व सशक्त आपण आपण आपलं शेत तयार करूया आणि शेतामधलं भरघोस उत्पन्न हे नोकरी करणाऱ्यापेक्षा जास्त आहे आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये आनंद समाधान मिळतं हे आपण पहिल्यांदा सिद्ध करूया. माझी तयारी आहे, तुम्ही लोक आम्हाला जॉईन होणार आहात का? तर ह्या सगळ्या रणसंग्रामामध्ये आम्हाला शेतकऱ्यांचे जे मुळातले प्रश्न आहेत त्या प्रश्नाला हात घालून गप्पा न मारता डायरेक्ट काम करायचं आहे. आज असे शेतकरी आमच्यावर आले आणि त्यांनी आम्हाला संधी दिली की हे सगळं तुमच्यासमोर ठेवण्यासाठी, त्याबद्दल मी कोळी साहेबांचे पहिल्यांदा आभार मानतो. आणि माऊली, तुम्हाला दीर्घायुष्य लाभू दे, तुमचे आरोग्य तब्येत चांगली राहू दे, अशा माझ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि आपण जेव्हा विषमुक्त करणार तेव्हा तुमची माझी तब्येत चांगलीच राहणार.
चांगलीच राहणार.
भगवंत आपल्याला बघतोय, लक्षात घ्या, तो उपरवाला आहेच आपल्यासाठी. शेतकरी मित्रांनो, थांबतो मी इथं. तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, विषमुक्त पारंपरिक शेती ही काळाची गरज. आज तुम्ही तुमच्या घरातील आई वडील, तुमची मुलं बाळं, पत्नी या सर्वांसाठी जर चांगलं उत्पन्न काढायचं असेल विषमुक्त, तर तुम्हाला रसायनांचा वापर थांबवावा लागेल. आणि तो थांबवल्यानंतर काय होतं ते तुम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघितलंय. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, विषमुक्त आणि पारंपरिक शेती करण्यासाठी तुम्ही आग्रही व्हा. आम्ही नेहमीप्रमाणेच तुम्हाला संपूर्ण साथ देण्यासाठी तयार आहोत. आम्हाला कोणत्याही वेळी संपर्क करा, संपूर्ण सगळे नंबर्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. तुमची मतं आम्हाला सांगा, त्या पद्धतीनं आम्हाला तुमच्याकडूनही काही गोष्टी शिकायच्या आहेत, त्याही गोष्टींचं मार्गदर्शन कष्टकरी शेतकऱ्यांनी आम्हाला करावं आणि आम्हालाही समृद्ध करावं. आम्हीही तुम्हाला समृद्ध करतो. नमस्कार.